नमस्कार, मी प्राध्यापक Pramod Zavare. आज 15 ऑगस्ट, भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन. तिरंगा पाहताना राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक आपला तिरंगा. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी महाराष्ट्र दिन या दिवशी हा तिरंगा डौलाने फडकताना आपण पाहतो, ताठ मानेनं वंदन करतो, आपली छाती अभिमानाने फुलून येते. पण खरोखरच आपण या तिरंग्यातील रंगाप्रमाणे जगतो का, याचा विचार करण्याची वेळ आज आली आहे. केशरी रंग शौर्य, पराक्रम व त्यागाचा. पण आम्ही पराक्रम करतो तो एकमेकापोटी ईर्ष्या मत्सर करून खाली पाडण्याचा, पाय ओढण्याचा, यातच आमचे शौर्य. आणि त्यागाची तर गोष्टच सोडा, नुसता भोग आणि भोग. या भौतिक सुखातच आम्ही इतके डुंबून गेलोय की दुसऱ्याची ओरबाडायला आम्ही मागे पुढे पाहत नाही. पांढरा रंग सत्याचा, शांतीचा. सत्य आज शोधण्याची खरोखरच गरज आहे. आपणाला जिकडे तिकडे धादांत खोटे बोलण्याची सवय. सत्यमेव जयते हे आपलं ब्रीद आपण विसरत चाललो आहोत. आणि शांतीचं विचाराल तर विकाराने आपण इतके ग्रासून गेलोय की नाही जीवाला शांतता आणि स्थिरता, अशी परिस्थिती आहे. हिरवा रंग समृद्धीचा. आम्ही समृद्ध झालो पण कशात? गाडी, बंगला, व्यसने, विकार, अहंकार. पण नाही समृद्ध झालो मनाच्या शुद्धतेने आणि आंतरिक शक्तीने. मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र हे विशालतेचे, गती प्रगतीचे प्रतीक. आम्ही औदार्य, नैतिकता याबाबत विशाल खुले न होता आज पण खुजेच आहोत. त्यातील 24 आरे म्हणजे प्रेम, धैर्य, शांतता, उदारता, चांगुलपणा, संयम, विश्वास, नम्रता, निस्वार्थीपणा, सचोटी, निष्ठा, आत्मनियंत्रण, स्वयंशिस्त, अहिंसा, नीतिमत्ता, न्याय, दया, कृपा, सहानुभूती, दयाळूपणा, कोमलता, क्षमा, समानता आणि प्रामाणिकपणा. हे 24 आरे सक्षम असतील तरच चक्र गतिमान होईल आणि जीवनात प्रगती होईल. तिरंगाकडे पाहताना या रंगाची वैशिष्ट्ये अभ्यासून ती अंगी बाणवणे आणि आपले व सजीव सृष्टीचे जीवन सुसह्य करणे हेच भविष्याच्या दृष्टीने हितावह ठरेल. जय हिंद.